सोलापूर महानगरपालिकेच्या बांधकाम विभागातून चार अधिकाऱ्यांवर पालिकेच्या बांधकाम विभागाचे अधिकारी मठपती यांनी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. या अधिकाऱ्यांवर बेकायदा बांधकाम परवानगी आणि पालिका कागदपत्रांच्या बेकायदेशीर वापर केल्याचा आरोप आहे. पालिकेचे आयुक्त शीतल उगले तेली यांनी दोन वर्षाच्या आपल्या पदभार काळात ही मोठी कारवाई केली असंच म्हणावं लागेल. पालिकेतील प्रत्येक विभागात सध्या खाबुगिरी वाढले. जन्म मृत्यू नोंदणी विभाग असो, मॅरेज नोंदणी विभाग असो व बांधकाम विभाग असो, प्रत्येक विभागात पैसे दिल्याशिवाय कोणतंच काम होत नाही. पैशांची तजबीज केल्यास सर्व काही ठीक, कागदपत्रे नसले तरी प्रकरण मंजूर करण्यात येतं. जर का पैसे दिले नाही तर यानं त्या कारणानं अर्जदाराला फक्त हेलपाट्याशिवाय गत्यंतर नाही. पालिकेच्या कारभाराबाबत पालिका प्रशासन प्रमुख म्हणून पालिका आयुक्त शीतल उगले तेली यांचं प्रशासनावरील पकड ढिली झाली असंच म्हणावं लागेल. त्यांचा प्रशासनातील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये आदरयुक्त दरारा नसल्यानं अधिकारी कर्मचारी मनमानी कारभार करण्यात व्यस्त आहे. नुकतेच पालिकेतील सर्वात महत्त्वाचा विभाग असलेल्या बांधकाम विभागातील चार अधिकाऱ्यांवर आरोप ठेवून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यात सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा समावेश आहे. पालिका हद्दीतील फक्त अठ्ठ्याण्णव करदात्यांवर वेगवेगळी कारणं देत नोटिसा बजावण्यात आल्या. बेकायदेशीर बांधकाम, फ्रंट मार्जिन, अतिरिक्त बांधकाम, बांधकाम परवान्याप्रमाणे बांधकाम न करणं, अतिरिक्त बांधकाम करून नियमांचा भंग करणं अशा विविध कारणामुळे या नोटिसा देण्यात आल्या. मूळतः बांधकाम होताना किंवा वापर परवाना देताना संबंधित अधिकारी झोपेत सह्या करतात असा प्रश्न पडतो. कारण शहरातील प्रमुख भाग असलेला जेल रोड पोलीस स्टेशन, जिल्हा कारागृह, बालाजी मंदिर परिसर आणि तेलंगी पाच्छापेठ या भागात परवानगी चार पाच मजली बांधकाम परवानगी असताना बेकायदेशीरपणे आठ नऊ मजली टोलेजंग इमारती उभारण्यात आल्या. या ठिकाणी पार्किंगच्या जागेत दुकान उघडणं, पार्किंग गरजेपेक्षा कमी करणं, तपासणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आर्थिक संगनमतानं प्रकरण शांत करणं असे प्रकार दृष्टीस पडतात. शहरातील new Padshahpeth, Vijapur road, jail road परिसरातील बांधकामांना परवानगी देताना कायदेशीर प्रक्रियांकडे पूर्ण दुर्लक्ष झाल्यानं या भागात प्रचंड प्रमाणात बेकायदा बांधकाम होत आहे. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय Baldava fertility point test tube baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.